धन्य ते आरण, रत्नाची ते खान, धन्य ते आरण, जन्मला निधान सावता तो, धन्य ते आरण सावता सागर, प्रेमाचे आगर सावता सागर. घेतला अवतार माळिया घरी. मग माळ्याचा वंश निर्माण केला. म्हणजे संत नुसते माळी समाजाचे नाही बरं सावता महाराज, मराठ्याचे, कुणब्याचे, धनगराचे, सगळ्याचे, सगळ्यांसाठी अभंग दिले त्यांनी. सावता ज्या जातीत संत जन्म घेतात त्या जातीसहित जगाला पवित्र करतात. महाराज जातीला तर पवित्रच करतात. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरीला माळियाचा सावता सागर, प्रेमाचे आगर सावता सागर.